नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, जो गावात अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे सात दिवसापासून, आज सप्त्याची सांगता आहे व पंगत शेवटची भंडाऱ्याची भव्य दिव्य पंगत अशी शंकरराव एकनाथ सातभाई यांची अशी शेवटची पंगत आहे. त्या पंक्तीसाठी आपण टमाटे आणण्यासाठी इथं शेतकरी अनिल कैलासराव खळेकर यांच्या शेतामध्ये आलेला आहे ताजे टमाटे आणण्यासाठी, जेणेकरून एकदम वरणाला असा स्वाद येईन व वरण एकदम असं स्वादिष्ट होईन, गुचट होईन, आंबट होईन. तसेच वरण व चक्की भात याचा बेत आहे. सर्व गावकऱ्यांनी या पंक्तीचा अवश्य लाभ घ्यावा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा व माझ्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.